आपण गृहमंत्री गृहमंत्री आणि सरकार अशा प्रवृत्तीला पाठीशी घालणार पोचणार की कारवाई करणार हा खरा प्रश्न जी भाषा आणि ज्या पद्धतीचं स्टेटमेंट सत्ताधारी पक्षाचे आमदार करतात त्यावरून महाराष्ट्राला अस्थिर करून महाराष्ट्रात दंगली घडवून महाराष्ट्रातली सत्ता काबीज करण्यासाठी पाठवलेले सत्तेत म्हणजे सत्ताधाऱ्यांनी पाठवलेले किंवा सत्ताधाऱ्यांच्या तोंडातून बोलवण्यासाठी हे पोसलेली काही ही, ही माणसं आहेत का पोसलेले आमदार आहेत का यासाठी केवळ पर्टिक्युलर हेच काम या आमदारांनी बनावं आणि करावं आणि महाराष्ट्र स्थिर करावा आता ही जर गुंडगुरीची भाषा ही असेल तर यावर कारवाई काय होणार याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्रामध्ये पुरो छत्रपती शिवरायांच्या मला ही भाषा कधीच नव्हती ही भाषा म्हणजे शांतते शांत असलेल्या महाराष्ट्राला आग लावण्याचा प्रकार आहे आणि हा अत्यंत घृणास्पद आणि निषेधार आहे